राज्यात राजकीय घडामोडींना वेग आला आहे. एकीकडे रासपचे नेते महादेव जानकर हे माढा लोकसभा मतदारसंघातून लढण्यास इच्छुक आहेत. त्यासाठी ते shrad pawar यांच्या भेटीगाठी घेत असतानाच महादेव जानकर यांचे पुतणे स्वरूप जानकर यांनीही काकांना आव्हान देत माढ्यातून लढण्याचे संकेत दिले. काय म्हणाले स्वरूप जानकर? माननीय महादेव जानकर यांना चार दिवसांपूर्वी मी एक खुले पत्र लिहिले होते. त्यांनी पुतण्या राजकारणात येणार नाही या त्यांच्या वक्तव्याशी मी असहमती दर्शवली होती. मी राजकारणात येणार आणि प्रसंगी माढा लोकसभेची निवडणूक लढवणार अशी भूमिका घेतलेली आहे. ती आज थोड्या विस्तारानं स्पष्ट करतो. गेल्या तीस वर्षात जानकर साहेबांनी कुटुंबियांशी कधीही सुसंवाद केला नाही, तरी कुटुंबियांनी त्यांना शक्य ती साथ दिली आहे. गेल्या दहा वर्षापासून ते मुख्य राजकीय प्रवाहात आहेत. या दरम्यान मी पुतण्या म्हणून आजवर कधी त्यांचे नावही सांगितलेले नाही. त्यांच्या नावाचा गैरवापर करायची गोष्ट तर फार लांबची बाब आहे. असे असताना जानकर साहेब वारंवार पुतण्या राजकारणात येणार नाही असे सांगतात, ही बाब खटकणारी आहे, असे स्वरूप जानकर म्हणाले. दोन हजार चौदा पूर्वी त्यांनी केलेल्या राजकीय संघर्षाचा आम्हाला प्रचंड अभिमान आहे, पण सत्तेतल्या जानकर साहेबांची आम्हाला नेहमी चिंता वाटत असते. त्यामुळे अप्रत्यक्षपणे मदत करण्याची भूमिका आमची असते, पण त्यांना ती मदतही नको आहे असं दिसत आहे. त्यामुळे पुतण्या राजकारण करणार नाही या त्यांच्या भूमिकेला विरोध करावा लागत आहे. तुम्ही परभणीतून लढा किंवा उत्तर प्रदेशच्या मिर्झापूरमधून लढा, आमची काही हरकत नाही, पण तुम्ही माढ्यातून लढायचा विचार करत असाल तर गंभीरपणे सुसंवाद करा, अन्यथा माढ्यात तुमचा पुतण्या तुमच्यासमोर असणार आहे, याची गंभीरपणे नोंद घ्या, हे मला सांगायचं आहे, असं थेट आव्हान स्वरूप जानकर यांनी दिलं आहे.